बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात ठाकरे गटानं आंदोलन केलं. नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा ठाकरे गटाकडून निषेध करण्यात आलाय. कार्यकर्त्यांकडून गोऱ्हे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मर्सिडीज दिल्या की पद मिळायचं, गोऱ्हे यांनी वक्तव्य केलं आणि याच वक्तव्याचे पडसाद हे पुण्यामध्ये पाहायला मिळालं. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पुण्यामध्ये आंदोलन केलं.
हाय हाय नीलम गोऱ्हे, हाय हाय नीलम गोऱ्हे, हाय हाय नीलम गोऱ्हे, हाय हाय.
हे गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
हे गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. ईडीची
मर्सडीजचे मर्सडीजच्या बदलीने तुम्ही पद घेतला म्हणताय, त्या मर्सडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमवला असेल हे दाखवा आम्हाला.
हा याचा याची चौकशी ईडीने लावली पाहिजे, याची चौकशी सीबीआयने केली पाहिजे.
हा.
ज्या वेळेला त्या आमच्या पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये जायचं, कुणी साहेबांची भेट घ्यायची, बॅरिकेड कुणासाठी लावायचं, पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे, कुणाचे नाही घ्यायचे, साहेबांपर्यंत कुणाला पोचू द्यायचं, कुणाला नाही पोचू द्यायचं, इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होतं तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमवलं असणार आहे.
आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाही आहेत घरी.
नसल्यामुळे काय झालं त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला, शिवसैनिक कुणाच्या बापाला घाबरत नाही.
त्यांनी त्यांच्या त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यांनी
गाडी भेट देणार का तुम्ही? गाडी भेट देणार?
त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न शंभर टक्के याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा. परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे. आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी भेट देणार का तुम्ही त्यांना?
वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार आणि त्यांना दाखवणार ही घ्या मर्सिडीज तुम्हाला. आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाही आहेत घरी.
नसल्यामुळे काय झालं त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला, शिवसैनिक कुणाच्या बापाला घाबरत नाही.
त्यांनी त्यांच्या त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यांनी.
गाडी भेट देणार का तुम्ही? गाडी भेट देणार?
त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न शंभर टक्के याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा. परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे. आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी भेट देणार का तुम्ही त्यांना?
वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार आणि त्यांना दाखवणार ही घ्या मर्सिडीज तुम्हाला.
पुण्यामध्ये नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सर्व महिलांनी देखील रस्त्यावरती उतरून नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय.
आणि या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
साधारणतः मागील तासाभरापासून हे सगळं आंदोलन जे आहे ते नीलम गोऱ्हे यांच्या निवासस्थानाबाहेर सुरू आहे. नीलम गोऱ्हे यांना माफी नाक घासून मागत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारची भूमिका घेऊ, अशा प्रकारचं मत या सगळ्या आंदोलकांनी मांडलेलं पाहायला मिळतंय. आपल्याला धक्काबुक्की करण्यात आली, आपल्यावरती आपल्याला पाडण्यात आलं, तरी देखील तुम्ही इथून हटायला तयार नाही.
अजिबात हटणार नाही आम्ही. आम्ही का हटावं? आमच्या साहेबांवरती जर खालच्या पातळीवर जाऊन ती काय बोलत असेल, खोटं बोलत असेल तर आम्ही थांबणार नाही. आम्ही लढणार शिवसैनिक आहे आणि जोपर्यंत ती माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, नाही, नाही.
नेमकं काय कारण तुम्हाला वाटतंय की नीलम गोऱ्हे असं अचानक ठाकरेंवरती बोलायला लागल्या? ज्या ठाकरेंनी त्यांना चार वेळा आमदारकी दिली त्यांना काय वेळ आली हे बोलायची?
सैनिकांनी त्यांना तोंडावरती शिव्या दिलेल्या होत्या की जर एवढा खोका दिला तर तुला तिकीट देईन.
आता सध्या कसं आहे माहिती आहे का, तिकडे त्यांना अजिबात किंमत नाही, कोणत्याही कार्यक्रमाला त्यांना बोलवलं जात नाही, त्यांची कसली इज्जत शिंदे गटामध्ये सध्या अजिबात नाहीये.
की माझी लढण्याची ताकद आहे, माझं कार्य आहे, पण माझ्याकडे तेवढा द्यायला पैसा नाहीये, म्हणून केवळ मला तिकीट नाकारलं.
त्यामुळे ती इज्जत त्यांना मिळावी त्यासाठी कदाचित हे प्रक्षोभक गोष्टी बोलून काहीतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे वाक्य बोलतात त्या, पण त्यांनी ह्या अशा फालतू गोष्टी बोलू नये, साहेबांवरती तरी बोलू नये.
आजही तो शिवसैनिक हळहळ करतो आणि आजही तो शिवसैनिक नीलम गोऱ्हेच्या नावाने शिव्या देतो.
बाकी तुला काय बडबड करायची फालतू ती कर, पण आमच्या उद्धव साहेबांवरती अशा गोष्टी परत बोलू नको, नाही तर आम्ही तुझ्या घरात घुसून तुझं घर फोडू, आम्ही शांत बसणार नाही.
नक्कीच दिलेला आहे. सर्व Shiv Sena महिला आघाडीकडनं त्यांना बऱ्याच गोष्टी मिळालेल्या आहेत. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडनं त्यांना खूप काही मिळालंय, त्याचा हिशोब देणार का?
घर फुटणार, पण तू आता नीलम गोऱ्हे घरामध्ये नाही आहेत, तुम्ही किती काळ इथे थांबणार आहात? कारण का त्या दिल्लीमध्ये
बद्दल तुम्ही का बरं बोलला नाही?
त्या कुठून ऐकत असतील तिकडून त्यांनी माफी मागावी साहेबांची, माफी मागितली की आम्ही जातो इथून.
म्हणून आज तुम्ही बोलत आहात का?
जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत ठिय्या तुमचा असाच सुरू राहील.
हो, इथंच आम्ही बसणार आहे.
तरी तुम्ही तुमची बुद्धी जागेवर ठेवा आणि इतक्या स्वार्थी होऊ नका.
तिने माफी मागितलीच पाहिजे, तोपर्यंत आम्ही सोडणार नाही. माफी मागितल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
पण पोलीस यंत्रणाचा वापर करेल, पोलिसांचा दबाव तुमच्यावरती पाहायला मिळतोय. मगाशी देखील तुम्हाला धक्काबुक्की झाली, पाडण्यात आली.
अहो काय करतील हो, आमची गळचेपी करतील, आम्हाला मारून टाकतील, दुसरं काय करतील. पण आम्ही आमच्या साहेबांसाठी लढणारे लढवय्ये शिवसैनिक आहोत. आम्ही लढणार आणि लढा देतच राहणार, आम्ही अजिबात थांबणार नाही.
नीलम गोऱ्हे हे सगळं का बोलताय, त्यांना कोणी बोलायला सांगताय असं वाटतंय?
असू शकतं त्यांचा कोणतरी क- ज्यां- ज्यांना कोणीतरी बोलायला लावलं ते बोलता बाहुला असू शकतात, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांना ज्या पक्षाने मोठं केलं त्यांच्या विरोधात ते असं वक्तव्य करत असतील तर आम्हाला खूप खेद वाटतो. तर आमची आता फक्त एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी इथं साहेबांची माफी मागावी.